नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. काल 16 नोव्हेंबर रोजी स्वामी रामानंद तीर्थ, हैदराबाद मुक्ती संग्रामाचे नेते, या संपूर्ण प्रदेशाची किंवा तेव्हाच्या हैदराबाद संस्थानचीच एका अर्थाने अस्मिता, कारण की निजामाच्या विरुद्ध जो प्रचंड मोठा लढा उभारला गेला होता त्याचं नेतृत्व स्वामीजींनी केलं. त्यांचा पुतळा या मराठवाड्याची राजधानी असलेल्या किंवा Maharashtra चीच पर्यटनाची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौक म्हणून जो भाग आहे त्या ठिकाणी बसवावा अशी खूप जुनी मागणी होती. त्याला कारणही होतं की जी ती जागा आहे ती 1857च्या हुतात्म्यांना जिथे फाशी दिल्या गेलं अशी ती जागा, त्याला काला चबुतरा असं तेव्हा संबोधायचं. स्वातंत्र्याच्या नंतर ती जागा सगळ्यांसाठी प्रेरणा म्हणून एक झाशीच्या राणीचा पुतळा त्या ठिकाणी बसवलेला होता, पण ती जागा फारशी अलंकृत केलेली नव्हती, सुशोभित केलेली नव्हती, साधी जागा होती, चबुतरा होता. देवेंद्र फडणवीस मागच्या याच्यामध्ये मुख्यमंत्री असताना पहिल्यांदाच त्या ठिकाणी सगळं पूर्ण त्याचं सौंदर्यीकरण करण्यात आलं, बाग बगीचा विकसित करण्यात आला. त्या ठिकाणी प्रचंड मोठा असा ध्वज भारतीय स्वातंत्र्याचा उभारला गेला. सगळ्यात मोठा, सगळ्यात उंच असा तो ध्वज आहे. 17 सप्टेंबरच्या निमित्तानं त्या स्वातंत्र्य दिनाचं, जो मराठवाड्यासाठीचा स्वातंत्र्य दिन होता, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि Maharashtra दिन 1 मे याच्या बरोबरीनं जो दिवस साजरा केला जातो या मराठवाड्यात तो म्हणजे 17 सप्टेंबर. शासकीय ध्वजारोहण आहे, शासकीय सुट्टी आहे. त्या ठिकाणी स्वामीजींचा पुतळा बसवण्याची मागणी होती आणि तसा चौथरा उभा केला होता तेव्हापासून, पण पुतळा बसला नव्हता गेल्या 8 वर्षामध्ये. कारण कुठली असो, टीका करायचा आजचा दिवस नाही, मी आतापर्यंत एवढी सगळी टीका केली. म्हणून पहिल्यांदाच आम्ही मुख्यमंत्र्यांचं, Maharashtra सरकारचं मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी ही या प्रदेशातल्या जनतेची जी मागणी होती, अस्मितेचा विषय होता, त्याची दखल घेतली आणि स्वामीजींच्या पुतळ्याचं अनावरण झालं. पुतळा बसला प्रत्यक्षामध्ये आणि आता लोकांसाठी तो कालपासून खुला झालेला आहे. योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झाल्यानंतर सोशल माध्यमावरती एक घाणेरडी कॉमेंट अशी फिरत होती की ती त्यांच्या भगव्या वस्त्राबद्दल आणि संन्यासाबद्दल होती. भाजपवर टीका करणाऱ्या त्या टीकाकाराला मी साधा प्रश्न विचारला होता की तुला हे माहिती आहे का की तू आज ज्याच्यावरती ज्या गोष्टीसाठी टीका करतोय तसाच एक नेता प्रत्यक्ष Congress मध्ये होता, Congress मधून तो निवडूनही आला होता, खासदारही बनलेला होता, त्याला उत्तर देता नाही आलं. स्वामी रामानंद तीर्थ हे संन्याशी होते, भगवा वस्त्र धारण केलेले होते, पण ते काही तशा अर्थाने धार्मिक कर्मकांडामध्ये अडकलेले संन्यासी नव्हते.
त्यांनी हैदराबाद मुक्तीसंग्रामासाठी जो प्रचंड लढा उभारला त्याला यश मिळालं. हैदराबाद संस्थान हे भारतामध्ये विलीन झालं. ते स्वामीजी ह्या छत्रपती संभाजीनगरमध्येच Congress च्या तिकिटावरती निवडून आलेले होते. हे बऱ्याच Congress जनांनाच माहीत नाही. जे आज पुरोगामी योगी आदित्यनाथ यांच्या भगव्या वस्त्रावरती वाटेल तसे शिंतोडे उडवतात, त्यांचं आधीचं नाव मुद्दामून उच्चारून त्यांच्या आत्ताच्या संन्यासानंतरच्या घेतलेल्या नावाबद्दलचा जो दुष्प्रचार करतात तेही विसरतात की ह्याच प्रदेशामध्ये ह्याच पुरोगामी Congress च्या परंपरेत, हे पुरोगामी म्हणतात म्हणून मी नाही Congress ला तशा अर्थाने पुरोगामी मानत, पण तेव्हाची Congress तशी होती. त्या Congress चं सेवादल सुद्धा होतं. त्या स्वामी रामानंद तीर्थ यांचं प्रत्यक्ष मूर्तिमंत उदाहरण आहे. हा पण संन्यासीच होता. यांनी पण आपलं आधीचं नाव आणि सगळं त्यागून स्वामी रामानंद तीर्थ हे नाव धारण केलेलं होतं आणि अगदी मरेपर्यंत त्यांनी आपली ही जी निष्ठा होती संन्यास्त वृत्तीची, ती काय फक्त धार्मिक अर्थानेच वापरायची नसती, सामाजिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये पण वापरता येऊ शकते. ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्वामी रामानंद तीर्थ. हा जो सगळा मराठवाडा प्रदेश आहे, वस्तुतः स्वामींचं मोठेपण हे होतं की ते मूळचे कर्नाटकातले, ते मोठ्या त्यांचा सगळा सक्रियतेचा कालखंड याच मराठवाड्यामध्ये गेला. त्याच्यानंतर स्वामीजींनी चा देहांत जो झाला नंतरच्या काळामध्ये ते होते हैदराबादला. म्हणजे ते कानडी माणूस मराठी प्रदेशामध्ये त्याचं कर्तृत्व मोठ्या प्रमाणात सिद्ध झालं आणि त्याचा आयुष्याचा शेवटचा कालखंड हा प्रत्यक्ष तेलुगू प्रदेशामध्ये गेला. आज हा प्रदेश त्याला आपली अस्मिता मानतो, ते काही भाषेमुळं नाही, ते काही तो फक्त आपल्या प्रदेशातला होता असं म्हणून नाही, कारण की ते तर मूळचे कानडी होते. त्या माणसाने ह्या प्रदेशासाठी जो प्रखर लढा दिला म्हणून त्यांच्या नावाची ह्या प्रदेशाची अस्मिता, त्यांच्या नावापाठीशी ही सगळी अस्मिता उभी राहिली. मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर करण्याला विरोध ह्या प्रदेशातल्या लोकांनी आनंद भालेराव सारख्यांच्या नेतृत्वाखाली, गोविंदभाईंच्या नेतृत्वाखाली जो केला होता त्याला दलित विरोधी संबोधल्या गेलं. प्रत्यक्षामध्ये तो मराठवाडा ह्या नावाच्या पाठीमागं जी अस्मिता होती, स्वामीजींनी उभारलेला जो लढा होता हा विषय होता. मग ते शांत करायचं म्हणून मराठवाडा हे नाव तसंच ठेवलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. आणि एक नवीन विद्यापीठ नांदेडला स्थापन केलं स्वामीजींच्या नावानं, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, त्याच्याही नावामध्ये मराठवाडा ठेवलं. हे कमी पडलं म्हणून की काय, परभणीला माझ्या मूळ गावी जे मराठवाडा कृषी विद्यापीठ होतं त्याचंही नंतर जेव्हा नामविस्तार झाला, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ असं त्याचे नामांतर करण्यात आलं, नामविस्तार करण्यात आला. मराठवाडा हे नाव जे आहे या प्रदेशात, आणि तो एका अर्थाने अस्मितेचा विषय होता आणि स्वामीजींनी ती अस्मिता जागवली. स्वतः स्वामीजीच त्या सगळ्या अस्मितेचं प्रतीक झाले. दैनिक मराठवाडा हे वृत्तपत्र केवळ पांढऱ्या कागदावर छापल्या जाणारी काळी अक्षरं नव्हती.
तो मराठवाड्याच्या अस्मितेचा विषय होता, मराठवाड्याच्या लढ्याचा विषय होता. त्याच्यातले अनंत भालेराव हे केवळ संपादक नव्हते, विश्वस्त हे केवळ एखाद्या कुठल्या तरी संस्थेचे विश्वस्त असावेत असे नव्हते. हे सगळे स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्या हैदराबाद मुक्ती संग्राममध्ये सक्रिय असलेले लोक होते. त्याच्यामुळे आज चालू असलेल्या वृत्तपत्राचा जितका प्रभाव नाही तितका 25 वर्षापूर्वी बंद पडलेल्या वृत्तपत्राचा आजही प्रभाव या मराठवाड्यावरती आहे. या सगळ्याचं प्रतीक एका अर्थाने स्वामीजी होते. या स्वामीजींचा पुतळा मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या प्रमुख चौकामध्ये, तिथल्या बागेमध्ये आणि ज्या ठिकाणी 1857च्या स्वातंत्र्य लढ्याच्या आठवणी आहेत, 1947ला सुद्धा भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी झेंडावंदन झाल्याच्या आठवणी आहेत. 48-70 काय प्रश्नच नाही. हैदराबाद संस्थान मुक्त झालं, भारतामध्ये सामील झालं आणि आज तिथे प्रचंड मोठा ध्वजस्तंभ उभारलेला आहे, ज्याच्यावरती तिरंगा मोठ्या गौरवाने फडकत असतो. त्या ठिकाणी आता स्वामीजींचा पुतळा बसलेला आहे. स्वामीजींसारख्या नेतृत्वाची अडचण अशी असते की न त्यांच्या जात त्यांच्या पाठीशी येते, न ते ज्या पक्षात आहेत ते Congress चे खासदार होते आणि कुठल्याच Congress वाल्यांना त्यांचं काही महत्त्व नाही. ज्या आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शताब्दी आहे त्या वर्षामध्ये स्वामीजींचा पुतळा तिथे बसतो आहे. या सगळ्या लोकांच्या प्रयत्नातून जे Congress सेवादल उभं राहिलेलं होतं ते कुठल्या कुठं गेलं कोणाला पता सुद्धा नाही. आणि ज्या संघावरती अहोरात्र टीका करणे, शिव्या घालणे, आताही बिहारच्या निकालाच्या पार्श्वभूमीवरती त्याला टीका केली जाते, त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती जेव्हा भाजपचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सारखा स्वामीजींच्या पुतळ्याचं अनावरण करतो, हा प्रचंड मोठा विरोधाभास आहे. आणि ज्या प्रत्यक्ष Congress साठी स्वामीजी लढले, म्हणजे Congress चे सदस्य होते, Congress चे अधिकृतरित्या खासदार होते, स्वतंत्र लढ्याचे हैदराबाद मुक्ती संग्रामाचे नेते होते, त्या Congress वाल्यांना कधीही स्वामीजींचं महत्त्व वाटलं नाही, कधीही स्वामीजींच्यासाठी कुठलं स्मारक उभं राहावं असं वाटलं नाही. त्यांचे जे अनुयायी होते ते नंतर बाहेर पडून त्यांनी सगळी डावी चळवळ, समाजवादी चळवळ ह्या प्रदेशामध्ये चालवली. Congress वाल्यांनी त्यालाही कधी महत्त्व दिलं नाही. इथली सरस्वती भुवनसारखी शिक्षण संस्था असो, अंबाजोगाईची शिक्षण संस्था असो, त्याच्यानंतर नांदेडची शिक्षण संस्था असो, ह्या सगळ्या गोष्टी स्वामीजींच्या प्रत्यक्ष कामाचं प्रतीक आहेत. हीच एका अर्थाने स्वामीजींची स्मारकं आहेत. पुतळा तर ही फार छोटी गोष्ट आहे. हैदराबाद मुक्तीसंग्रामाच्या आठवणी स्वामीजींनी लिहून काढल्या, पॉप्युलर प्रकाशनाने ते प्रसिद्ध केले होतं. त्याही पुस्तकाची नुकतीच आता आवृत्ती प्रकाशित झालेली आहे.
म्हणजे स्वामीजींची आठवण प्रत्यक्ष स्वामीजी ज्या Congress पक्षामध्ये होते त्यांनी नाही ठेवली. स्वामीजींची आठवण त्यांचे जे अनुयायी सगळे डाव्या चळवळीमध्ये, समाजवादी चळवळीमध्ये त्यांनी प्राणपणाने जपली. स्वामीजींची आठवण ह्या प्रदेशातले जे सर्वसामान्य माणसं होते त्यांनी जपली. स्वामीजींची आठवण आता पुतळ्याचं अनावरण करून ज्यांच्या नावानं शिव्याशाप विरोध केला गेला त्या भाजप संघवाल्यांनी जपली, पण प्रत्यक्ष Congress वाल्यांना स्वामीजींचं महत्त्व वाटलं नाही. असो, त्यांचं नशीब त्यांच्यापाशी. त्यांना जरी स्वामीजींचं महत्त्व वाटलं नसलं तरी काळानं स्वामीजी किती द्रष्टे होते आणि हा प्रदेश कसा संपन्न होता, याची अस्मिता किती जाज्वल्य होती, अगदी प्राचीन सातवाहन काळापासून त्याच्या आधीच्या लेण्यांपासून ह्या प्रदेशाची जी अस्मिता होती, ह्या प्रदेशाची जी संपन्नता होती, ज्ञानेश्वर असो, संत एकनाथ असो, नामदेव असो, जनाबाई मुक्ताबाई असो, निवृत्ती आणि सोपान हे सगळे संत मंडळी, प्रत्येक संत रामदास स्वामी हे सगळे या भूमीतले. ही मराठवाड्याची संपन्न अशी भूमी, पैठणीसारखं सुंदर वस्त्र ज्या ठिकाणी विणल्या गेलं, अजिंठा वेरूळची पितळखोऱ्याची लेणी या ठिकाणी आहे, देवगिरीचा उत्तुंग किल्ला आहे. त्यामुळे ह्या प्रदेशाची अस्मिता असलेला विषय स्वामी रामानंद तीर्थ, त्या स्वामीजींच्या पुतळ्याचं अनावरण काल केलं गेलं. आम्ही या सर्व मराठवाड्याच्या जनतेच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यासाठी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो. इथेच थांबूया. धन्यवाद.